Shobha Santosh किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वाल पापडीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी बघा, ही मी 250 ग्रॅम वाल पापडी छान निसून स्वच्छ धुवून घेतली आणि त्यासाठी लागणारं साहित्य आहे बघा. तर मी इथे मिरची आणि लसूण हे छान असं खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलं, हिरवी मिरची आणि लसूण. फोडणीसाठी साहित्य जिरं, मोहरी, कांदा लसूण मसाला, हळद, थोडंसं भाजलेल्या दाण्याचं पूड, हिंग, धनेपूड आणि तेल. चला तर आता आपण कढईमध्ये तेल टाकलं आहे, त्यामध्ये आता आपण जिरं मोहरी टाकून घेऊ. हे बघा, आता आपण मिरचीचा ठेचा परतवून घ्यायचा त्यात आणि थोडासा कढीपत्ता पण टाकला. आता त्यात आपण थोडंसं हिंग टाकू. फोडणी छान खमंग करून घ्यायची. त्यातच आपण हळद छान परतवून घ्यायची. बघा, आता आपण त्यात val papdi घालून घेतली आणि छान val papdi परतवून घ्यायची. आता आपण यावर झाकण ठेवून देऊ. बघा, आता आपण झाकण काढू, बघूया. अशी छान मध्ये मध्ये बघत राहायचं, भाजीला हलवून घ्यायची मध्ये मध्ये भाजी. आता आपण त्यात धनेपूड, तुमचा घरगुती जो असेल मसाला तो, मी कांदा लसूण मसाला टाकते थोडासा, आणि छान परतवून घ्यायची भाजी परत.
परत आता आपण असं झाकण ठेवून घेऊ आणि त्यावर थोडंसं आपण मी खलबत्ता धुवून घेतला, लसूण आणि मिरची ठेचलेला, तेच थोडंसं पाणी यावर टाकते. आता आपण ही भाजी शिजवून घेऊ. हेच गरम झालेलं पाणी आपण भाजीमध्ये शिजण्यापुरतं टाकू. हे बघा, आता झाकणावरचं पाणी पण गरम झालं आहे. आता तेच पाणी आपण भाजी शिजण्यापुरता टाकून घेऊ आणि भाजी छान परतवून घेऊ. परत जास्त नाही घालायचं पाणी, भाजी शिजण्यापुरता घालायचं, कारण आपल्याला ही भाजी जर टिफिनला द्यायची असेल तर एकदम सुकी सुकी नाही बनवायची, जरा अशी छान पोळीबरोबर खाता येईल अशी अशी करायची. आता आपण परत यावर आपण झाकण ठेवून घेऊ आणि शिजवून घेऊ 5 ते 10 मिनटं. चला आता आपण बघूया बरं भाजी कुठपर्यंत शिजली. हे बघा, आता आपण भाजीमध्ये मीठ घालून घेऊ, चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं दाण्याचं पूड 1-2 चमचे छोटे. बघा, आपली भाजी पण छान आता शिजत आलेली आहे. मीठ केव्हाही थोडं शेवटी घालायचं, म्हणजे भाजी शिजून एखाद्या वेळेला ती कमी होऊन जाते, मग आपल्याला मिठाचा अंदाज कळत नाही, त्याच्यामुळे शेवटी मीठ घालायचं, म्हणजे ती भाजी शिजून कमी होते, म्हणजे मीठ घालायचा अंदाज आपला अचूक होतो. वरतून थोडीशी कोथिंबीर. हे बघा, आता आपण झाकण ठेवून अजून 2 मिनटं जरा छान अशी वाफवून घेतली. आता बघूया आपण. हे बघा, झाली आपली भाजी तयार झाली. ही भाजी तुम्ही टिफिनलाही देऊ शकता, तोंडी लावण्यासाठी वरण भाताबरोबर, पोळीबरोबर खाऊ शकता, भाकरीबरोबर खाऊ शकता. अशा प्रकारे आपली वालाच्या शेंगा, वालपापडी, याला वालपापडी म्हणतात, वालपापडीची भाजी आपण आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते.
हे बघा, तयार झाली आपली वाल पापडीची भाजी, वालाच्या शेंगांची भाजी. तर अशा या माझ्या पद्धतीने, वेगळ्या पद्धतीने ही भाजी अशी करून बघा. माझी रेसिपी तुम्हाला आवडली का? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या पुढच्या येणाऱ्या रेसिपी तुम्हाला लगेच दिसतील. Thank you.